हरितालिका तृतीयेसाठी खास 25 उखाणे. पार्वतीने केले व्रत, मिळविला शंकर, माझ्या टिंबटिंबरावांचं नाव घेते, राहो सौख्य सुंदर. फुलांच्या माळेचा गंध, चांदण्यांची लडी, माझ्या टिंबटिंबरावांचं नाव घेते, राहो आनंदी कडी. नदीकाठी वाहते झुळूक, मंद वारा वाहतो, माझ्या टिंबटिंबरावांचे नाव घेते, सौभाग्य लाभो अथांग तो. शंकराच्या जटेत गंगेचे पाणी, टिंबटिंबरावांचं नाव घेते, अखंड राहो संगसुख गोड गाणी. सोन्याच्या पिंजऱ्यात बुलबुल गाते, टिंबटिंबरावांचे नाव घेते, मन आनंदाने नाचते. पार्वतीसाठी शंकर, स्त्रियांसाठी आदर्श, टिंबटिंबरावांचे नाव घेते, त्यांच्यावर माझा विश्वास. चंद्रकोरीसारखा गंध, जाईजुईचा बहार, टिंबटिंबरावांचे नाव घेते, जीवन होवो सुंदर संसार. नागाची फणी, शंकराची शोभा, टिंबटिंबरावांचे नाव घेते, माझं सौख्य कधी नको ओसरा. हरतालिकेचा उपवास, सौंदर्याला नवा गंध, टिंबटिंबरावांचे नाव घेते, आयुष्य राहो आनंद. मोबाईलमध्ये वाजे व्हॉट्सअपची टोन, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझा फोन. फेसबुकवर स्टेटस, इन्स्टाग्रामवर पोस्ट, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझा होस्ट. झोमॅटोवर ऑर्डर, स्विगीवर जेवण, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझं देणं. रेडमीचा मोबाईल, त्यात नवा चार्जर, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझा पार्टनर. ऑफिसची फाईल, कॉम्प्युटरची स्क्रीन, टिंबटिंबरावांचे नाव घेते, माझं जीवन ग्रीन. गाडीवर पेट्रोल, रस्त्यावर ट्रिप, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझा लकी चिप. व्हॉट्सअपला इमोजी, इन्स्टावर रील, टिंबटिंबरावांचे नाव घेते, त्याच्यामुळे आहे डील. रात्रीचं नेटफ्लिक्स, सकाळचा चहा, टिंबटिंबरावांचे नाव घेते, त्यांच्याशिवाय नको हवा. ऑनलाईन शॉपिंग, ॲमेझॉनचा माल, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझा संसार वाल. डान्सच्या तालावर थिरकती पाय, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझ्या जीवनाचा राजा भाय. गुलाबाचा सुगंध, जाईजुईचा हार, टिंबटिंबरावांचे नाव घेते, तोच माझ्या जीवनाचा आधार.